20 वर्षाआधी कुमारी माला ही दोन्ही डोळ्यांनी अंध असलेली मुलगी जळगाव येथे पोलिसांना रेल्वे स्टेशन येथे बेवारस स्थितीत सापडली. पोलिसांनी तिच्या आईवडिलांचा, नातेवाईकांचा शोध घेतला, परंतु शोध न लागल्यामुळे तिला जळगाव येथील रिमांड होममध्ये दाखल केले. येथे दिव्यांगाच्या पुनर्वसनाची कुठलीही व्यवस्था नसल्याकारणाने बालकल्याण समिती जळगाव यांच्या आदेशान्वये पोलिसांनी वझर येथील स्वर्गीय अंबादास पंत वैद्य दिव्यांग बेवारस बालगृहाचे संचालक शंकरबाबा पापळकर यांच्या ताब्यात दिले. बाबांनी तिचे पुनर्वसन स्वीकारून कुमारी माला हिला शंकरबाबाचे नाव दिले. त्या आधारावर तिचे आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र तसेच रहिवासी दाखला इत्यादी कागदपत्रांची पूर्तता करून तिचे शिक्षण परतवाडा येथील यशवंत अंध विद्यालयमध्ये चौथीपर्यंत शिक्षण घेतले. पुढील शिक्षण IS girls high school Paratwada येथून 12वीची परीक्षा प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाली. पुढील उच्च शिक्षणाकरिता तिला अमरावती येथील नामांकित विदर्भ महाविद्यालय येथे प्रवेश दिला. पदवीधर आणि पदव्युत्तर या दोन्ही उच्च शिक्षणाकरिता दर्यापूरचे प्राध्यापक प्रकाश टोपले पाटील यांनी तिचे पालकत्व स्वीकारून तिची संपूर्ण व्यवस्था केली. तसेच संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामधून पदवी परीक्षेमध्ये प्रथम श्रेणीमध्ये 2018मध्ये उत्तीर्ण होऊन इतिहास घडविला. त्यानंतर मालाच्या पुढील पुनर्वसनाचे काय, हा गंभीर प्रश्न सतत बाबांना भेडसावत होता. दैवयोगाने अमरावती येथील युनिक अकॅडमीचे संचालक श्री अमोल पाटील यांनी स्वतःहून बाबांकडे जाऊन मालाच्या MPSCच्या परीक्षेची तयारीची जबाबदारी स्वीकारली. तहसीलदार आणि इतरही पदाच्या परीक्षा तिने पहिली परीक्षा दिनांक 21/8/2022 व दुसरी परीक्षा 17/12/2023 रोजी दिल्या, परंतु त्यामध्ये तिला यश मिळाले नाही. नंतर तिने महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाची लिपिक याची परीक्षा दिली असता दिनांक 16 मे रोजी सायंकाळी 7 वाजता ऑनलाईन निकाल जाहीर झाला. यामध्ये ती उत्तीर्ण झाली. महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारताच्या दिव्यांगाच्या पुनर्वसनाच्या इतिहासामधील ही एकमेव घटना सुवर्णाक्षराने लिहिले जाईल, कारण कुमारी माला ही बेवारस अनाथ दिव्यांग असून आपले जीवन बालगृहामध्ये घडवून आपल्या बुद्धिमत्तेने महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होऊन इतिहास घडविला आहे.
माझं नाव माला शंकरराव पापळकर. माझं लहानपणापासूनचं शिक्षण चिखलदरा इथे झालं आणि 8 ते 12चं शिक्षण गर्ल्स हायस्कूल परतवाडा येथे झालं. फायनलपर्यंतचं शिक्षण माझं MA college Amravati इथे झालं. माझी लहानपणापासूनच इच्छा होती की मी MPSCकडून मोठी MPSC exam देऊन मोठी अधिकारी बनावं. हे जेव्हा मी बाबाला सांगितलं तेव्हा मला बाबांनी स्वतःहून सपोर्ट केला आणि मदत केली.
मदत केली. मला अभ्यास करताना खूप अडचण गेली, परंतु बाबाची ओळख पाटील सरांबरोबर असल्यामुळे पाटील सरांकडे मला क्लास लावून दिले. तिथे मी क्लास केला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली MPSCची एक्झाम्स पास केली. माझं फर्स्ट इयर ते फायनलचं पूर्ण शिक्षणाची जबाबदारी टोपले सर, प्रकाश टोपले सर यांनी घेतली होती. त्यांनी मला फायनलपर्यंत शिक्षणासाठी मदत केली, अभ्यासासाठी मदत केली. मी 2021पासून MPSCची एक्झाम देत आहे. आज मला माझ्या MPSC प्रयत्नांना यश मिळालं आणि ही मंत्रालयाची पोस्ट आहे मुंबईची. ही पोस्ट मिळाल्यावर मी IAS अधिकारी याचेसुद्धा अभ्यास करेल आणि IAS अधिकारी बनेल. हे यश मिळवण्यासाठी मला रोज 10 घंटे अभ्यास करावा लागत होता. मी मोबाईलवर यूट्यूबवर व्हिडिओ ऐकून ऐकून अभ्यास केला आहे. या अभ्यासात मला सुरुवातीला कसा अभ्यास करावा, एक्झाम्स कसे असतात, ह्या प्रत्येक गोष्टीची अडचण होत गेली. परंतु पाटील सरांना मी पाटील सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळे मला पाटील सर खूप मार्गदर्शन करत होते. त्यांनीच मला रायटर वगैरे सगळं दिलं होतं परीक्षेसाठी. माझी जिद्द होती की MPSC परीक्षा उत्तीर्ण व्हावा आणि ती जिद्द आज पूर्ण झाली, त्याचा मला अभिमान आहे आणि मी असंच दुसरंही स्वप्न माझं पूर्ण करेल, हे यश भरभरास अशी माझी इच्छा आहे.
आज माला पापडकर MPSC परीक्षा उत्तीर्ण झालेली आहे बाबा, तर आज तुम्हाला कसं वाटत आहे?
आज मला जो आनंद होत आहे ते मला शब्दांनी सांगता येणार नाही ना. हा माझ्या आनंदाने पूर्ण हिंदुस्थानच्या विकलांग लोकांनी आनंद केला पाहिजे. आनंदाला उत्सवपूर्ण हा आनंद साजरा केला पाहिजे. काही एक दिव्यांग बेवारस मुलगी स्वतःच्या पायावर उभं राहते. आता मी जे काही मला सहकार्य करायचं आहे, लहानपणापासून तिला मी सहकार्य शिक्षणाचं दिलेलं आहे. कोणत्याही तऱ्हेचा तिने मला त्रास दिला नाही आणि स्वतःच्या कर्तृत्वाने ते शिक्षण घेत बसली. 10-10 घंटे ती अभ्यास करत होती आणि त्या कारणानं तिलाही फळ मिळालं. विदर्भ महाविद्यालयामध्ये ते BA झाली आहे, किती मोठी घटना आहे. 62 फर्स्ट क्लास त्या ठिकाणी झाली आणि त्यानंतर समाजाने साथ दिला आहे ना, समाजाने साथ दिलेला आहे मला. आज त्या ठिकाणी युनिक अकॅडमीचे अमोल पाटील यांनी तिला शैक्षणिक MPSCच्या परीक्षेचे कोर्स करून घेतले तिच्याकडून, हरदम तिला मार्गदर्शन केलं. तसंच एक टोपले यांनी अमरावतीच्या शिक्षणामध्ये मदत केली. या कारणाने तिने हे यश संपादन केलं. पण हे यश संपादन करून एक भारताच्या दिव्यांगांच्या पुनर्वसनामध्ये हा मैलाचा दगड आहे.
हा याच्याच्यानी लोकांना प्रेरणा मिळेल का एक अंध मुलगी, बेवारस अंध मुलगी जर MPSC होऊ शकते तर जे जे अंध आहेत, ज्यांचे आईबाप आहेत, पैसेवाले आहेत, अधिकाऱ्यांचे मुलं आहेत, त्या मुलांनी आपली पायरी मोठी केली पाहिजे ना. तर ही प्रेरणादायी घटना झाली माझ्या जीवनामध्ये. आणि म्हणून माझ्या पद्मश्री मिळण्यापेक्षा हिचं जे कौतुक झालं आहे, हिने जे परीक्षा पास केलेली आहे, याचा आनंद तर मी शब्दांनी अवनी करू शकत नाही. एकच त्याच्यावर शेर आठवला मला की जिंदगी खू गरे अलम फरते गम में भी मुस्कुराती है, अरे बासरी के सीने में जख्म है फिर भी वो मुस्कुराती है, फिर भी वो गीत गाती है. हे याच्यापेक्षा काय बोलू?
हे अंबादास पंत वैद्य बेवारस बालगृहातून बाबा गंधारीसारखे, मालाताईसारखे आता एक याचं नाव रोशन होत आहे या बालगृहाचं. काय वाटते, कसं वाटत आहे?
अरे बाबा, ह्या देशासाठी करत आहे ना मी. आता मला पद्मश्री 9 तारखेला भेटले. पंतप्रधान मोदीजींनी माझ्यासमोर 1 मिनिटाच्या जवळपास माझ्या बोलले का हा कायदा मी करून, आई मला माझ्याजवळ नसती आली, ही गांधारी माझ्याजवळ नसती आली तर हे कुठे गेले असते, यांना कोणी शिकवलं असतं, कोण यांचे पालक झाले असते, याचं उत्तर नाही आहे ना, मिळणार नाही. पण मला एक प्रेरणा झाली, मला एक असं वाटलं का यांची सेवा करावी आणि यांनी कर्तृत्वाने पूर्ण केले. हां, किती किती मोठी घटना आहे ही, ही प्रेरणादायी घटना आहे. म्हणून आज 18 वर्षानंतर हे मुलं रिमांडच्या बालगृहाच्या बाहेर जातात. कुठे जातात? 18 वर्षानंतर ज्या मुलांना बाहेर काढून दिलं असतं, गांधारी, माला, अधिक माझी जे 123 मुलं आहे ते कुठे गेले असते? कोणी वागवलं नसतं. तर मी हे वझर मॉडेलच्या दृष्टिकोनातून हे घडवलेलं आहे. वझर मॉडेल म्हणजे यांना परीक्षा देऊन पास झाली, MPSCची परीक्षा पास झाली, 30 मुलींचे लग्न झालेले आहेत, सगळ्या मुलांचे आधार कार्ड काढले आहे. आज मालाला मी घेतलं नसतं तर माला शंकरबाबा पापडकर झाली असती का? गांधारी शंकरबाबा पापडकर झाली असती का? सन्मानानं ते आपल्या बापाचं नाव घेतात ना, आणि सन्मानानं आज या ठिकाणी सचिवालयामध्ये राहील हा क्षण महाराष्ट्राच्या दिव्यांगाच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल एवढंच म्हणतो. म्हणून वझर मॉडेलच्या माध्यमातून 18 वर्षावरील बेवारस मुलांना, दिव्यांग मुलांना आजीवन रिमांडमध्ये बालगृहामध्ये राहू द्यावे असा भारत सरकारने कायदा करावा आणि ते करतील याची खात्री आहे. आणि म्हणून मी खूप आनंदित आहे आज.
आता तिची पुढची तयारी UPSCची राहणार आहे म्हणते, ते IASची तयारी करणार आहे, तेही त्या परीक्षेत उत्तीर्ण होईल असं वाटतं, कारण की तिची जे जिद्द आहे अभ्यासाला घेऊन आणि ते तुमचं नाव सतत घेते की बाबाच्या मार्गदर्शनामुळे मी इथपर्यंत आली आहे.
हो,
काय बोलाल याच्यावर?
काय बोलूच काय, ते सत्य ते सांगेल ना ती, तिला समज आहे ना. जसं जसे अधिक पुढं जाईल, ते मुंबईला जाईल, त्यावेळेस तिला माझी आठवण आणखी येईल का बाबा नसते तर मी कुठे असती. आणि हरेक माझ्या मुलांना जाणीव होईल, हरेक माझ्या मुलांना जाणीव आहे. आणि ते मुलं कर्तृत्वान आहे, त्यांना सहकार्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून हे मुलं खूप बेवारस दिव्यांग मुलं पुढं जातील. आणि जे दिव्यांग आहे, अनाथ आहेत, ज्यांचे आईवडील आहेत, ते मुलं तर याच्यापेक्षा दूर गेले पाहिजे. दिव्यांगाची परिस्थिती खूप खराब आहे.
त्यांचे पुनर्वसनची आवश्यकता आहे, यांना शिक्षणाची आवश्यकता नाही आहे. आणि हे शिक्षण घेऊन इतकी मोठी झाली आहे आणि हे दिव्यांगाच्या पुनर्वसनासाठी काम करेल हे मला खात्री आहे.
Loknayak news.